दहा सुटला या मैदानातला आणि दहा मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. फक्कीवाले आपण जरा फक्की घेऊन खाली जायचं, एक जणानं एक जणानं खाली जायचंय फक्कीवाल्याने. दहा पळतोय आणि दहा मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. आजच्या मैदानामध्ये एक नंबर आणि दहा नंबर तासावर जी गाडी दोन नंबरला उतरणार आहे त्या गाडीला या ठिकाणी रोख रुपये एक हजार देऊन त्यांचा सन्मान केला जातोय.
गाड्या क्रमांक दहाचा निकाल.
येऊ द्या अकरा ते वीस वाले गाड्या मैदानात येऊ द्या, अकरा ते वीस वाले.
गाड्या क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी सांडू मिस्त्री तळेगाव कमालबाई मुलानी पांगरी इरफान मुलानी व्हीआयपी राणा आणि विकास शेठ पारेगाव संभाजीनगर यांचा चेंडू. या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या हटील ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली व्हीआयपी राणा आणि चेंडूची गाडी सेमीला पात्र. येऊ द्या गाड्या, येऊ द्या, चला येऊ द्या गाड्या, आत येऊ द्या पटपट.
बघा मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली खंडोबा प्रसन्न कुमार प्रणव सुनील शेठ भगत आगाराली खुलगा बदलापूर व प्रथमेश शेठ भगत आगाराली बदलापूर यांचा six seven eight white gold Shambhu पाला आणि शंभू सोबत कॅडबरी पाला गाडी सेमीसाठी पात्र झाल्याबद्दल आमचे प्रथमेश शेठ भगत ठाणा जिल्हा सचिव यांच्याकरता पाचशे नाव आलेले आहे आणि पंकज ड्रायव्हरला देखील फडके ड्रायव्हर पुणे यांच्याकरता देखील पाचशे इनाम आलेले आहे. आपला.